परळी येथील डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी उड्डाणपुलाच्या शेजारी नगर परिषदेच्या वतीने सत्तावीस गाळे कॉम्प्लेक्स काढण्यात आलेला आहे. तर या कॉम्प्लेक्सचा ऑनलाईन पद्धतीने लिलाव होणार आहे, परंतु हे कॉम्प्लेक्सचे काम अर्धवटच झालेलं आहे. या ठिकाणी अनेक समस्या आहेत कॉम्प्लेक्सच्या आणि हे ह्याचा लिलाव होणार आहे. तर याचीच तक्रार या संदर्भात राजकीय कार्यकर्त्यांनी केलेली आहे. आपल्यासोबत राजकीय कार्यकर्ते आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीने तक्रार केलेली आहे, तुम्ही काय सांग हे सांगितलेलं आहे परिषदेला?
परळी नगर परिषदेला मागील चार वर्षापासून प्रशासक राज आहे. या चार वर्षाच्या कालखंडात परळी शहरात कुठलंही काम पूर्ण झालेलं नाही. वाचनालय असो, उद्यान असो किंवा भूमिगत गटार योजना असो, अशा सर्व योजना पूर्ण करणे ही गरजेचं असताना वैद्यनाथ परळी वैद्यनाथ नगर परिषदेने मात्र एक रेल्वे स्टेशनजवळील मुख्य रस्त्यावर एक शॉपिंग कॉम्प्लेक्स तयार केले आहे. या शॉपिंग कॉम्प्लेक्सचे काम अर्धवट असताना या दुकानाचा प्लास्टर नाही आहे, लाईट नाही आहे, लाईट फिटिंग नाही आहे, येथे रंग रंगोटी नाही आहे किंवा चालण्यासाठी चांगला रस्ताही नाही आहे. मात्र याचा लिलाव चार नोव्हेंबर रोजी ठेवला आहे. मग ही चार दिवसात दुकानच पूर्ण होणार नाहीत तर नगर परिषदेमार्फत ही करण्यात येणारी घाई का? या दुकानाच्या माध्यमातून नगर परिषदेकडे जवळपास साडेपाच कोटी रुपयांच्या वर निधी जमा होणार आहे. ही हा निधी व्यापारी आपल्या घामातून गाळून जमा केलेल्या पैशातून ही दुकानं घेऊन नगर परिषदेकडे भरणार आहे. मग ही अर्धवट दुकाने व्यापाऱ्यांना मिळाल्यानंतर व्यापाऱ्यांची शुद्ध फसवणूक आहे. मग हा व्यापाऱ्यांची फसवणूक प्रशासक का करतंय? का प्रशासकाचा हा जो डाव आहे तो संशयास्पद आहे. मग नगर परिषदेकडे आम्ही परवा दिवशी मुख्याधिकाऱ्यांना भेटलो, त्यांना विचारलं की तुमची घाई का? तर त्यांनी सांगितले की दोन दिवसात काम करू. आज काही मजूर इथं प्लास्टरचं काम करत आहेत, तुम्ही पाहताल तर इथं दुकानं सगळे अर्धवट आहेत, चालण्यासाठी सुद्धा रस्ता नाही आहे. परळी शहरात अनेक कॉम्प्लेक्स, अनेक दुकाने पूर्वीपासून नगर परिषदेने तयार केलेली बंद आहेत. सरस्वती नदीवरील जवळपास पन्नासच्या वर दुकाने तसेच अर्धवट मागील अकरा वर्षापासून बंद आहे. मग जनतेनं हा जो कर रुपये पैसा जमा केलेला आहे तो कशासाठी केला आहे की नगर परिषदेच्या प्रशासकाने तो उधळावा. मग नगर परिषद प्रशासकाला आमची अशी विनंती आहे, विनंती म्हणण्यापेक्षा सूचना आहे, इशारा आहे की ह्या शॉपिंग कॉम्प्लेक्सचं काम पूर्ण झाल्याशिवाय याचं ऑनलाईन लिलाव करण्यात येऊ नये किंवा कुठल्याही प्रकारचं या दुकानं देण्याचा गाठ घालू नये, कारण ही व्यापाऱ्यांची फसवणूक आहे.
परळी शहरामध्ये अनेक ठिकाणी अर्धवट कामं झालेले आहेत. काल मनसेने अर्धनग्न आंदोलन केलेलं आहे, कसं पाहता याकडे?
खरं तर शहरात तुम्ही पाहिलं, जिजामाता उद्यान असो, भालचंद्र वाचनालय असो किंवा भक्तनिवास असो, नगर परिषदेमार्फत जी बांधकामं होत आहेत ती सगळी अर्धवट आहेत. काल आमच्या काही मनसैनिकांनी मित्रांनी आंदोलन केलं, अर्धनग्न आंदोलन. परळीसाठी हे भूषणावं नाही आहे. प्रशासकांनी याकडे त्वरित लक्ष देणं गरजेचं आहे. आपल्या फक्त ऑफिसमधल्या खुर्चीवर बसून परळीतला कारभार हाकणाऱ्या ह्या प्रशासकांनी परळी शहरात फिरून जे अर्धवट काम आहे ती पूर्ण करणे गरजेचं आहे. वाचनालयासारखी महत्त्वाची वस्तू जे शहराचं भूषण असतं ते वाचनालय मागील सहा वर्षापासून एका हॉलमध्ये आहे. खरं तर याची परळीकरांना चीड येते आणि नगरपालिकेचं इलेक्शन दो चार दिवसावर, आठ दिवसावर त्याची आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. मग प्रशासकाची एवढी घाई का? हे पाच साडेपाच कोटी रुपये कुठे जाणार आहेत, कशासाठी हे वापरले जाणार आहेत, याचाही जबाब प्रशासकाला परळीकरांना द्यावा लागेल.
ही निविदा रद्द करण्यात यावी अशी मागणी आता अ, सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. Daksh Wartaसाठी विकास वाघमारे, परळी, बीड.